नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. खरंय तुमचं दादा, पण आता आपण यज्ञ सुरू केले आहेत ना. दीदींच्या बोलण्याकडे पांडुरंग शास्त्रींचं लक्षच नव्हतं. ते पुढे बोलत होते. यज्ञासारखंच तीर्थयात्रेचं झालंय. मला लोक सांगतात दर पौर्णिमेला आम्ही डाकोरला जाऊन येतो किंवा दर एकादशीला पंढरपूरची वारी चुकत नाही. काशी यात्रेला तर मंडळी रिटर्न तिकीट घेऊन जातात. दीदी, भ्रांत धर्म, खुळचट भक्तिभावना, पैशाचा अमाप दुर्व्यय याची मला चीड येते. अगं, भारतातील तीर्थस्थानात ऋषींचा ज्वलंत कर्मयोग होता. तीर्थयात्रा म्हणजे काय, तर निश्चित काळाकरता संसाराच्या व्यापातून मन काढून पवित्र स्थळात गुंतवणं, जीवनविषयक चिंतन करणं, जीव जगत जगदीश या बाबतीत विचार करणं, मार्गदर्शक वैदिक विचारांशी जीवनाचा मेळ घालणं, संसारापासून अलग होऊन निसर्गाच्या सान्निध्यात जीवनाचा आढावा घेणं म्हणजे तीर्थयात्रा. ही दैदिप्यमान परंपरा आज रिटर्न तिकीट पद्धतीच्या तीर्थयात्रेत अडकून बसली आहे. घृणा येते मला. पण दादा, आपणही तीर्थयात्रा सुरू केली आहे ना. कुरुक्षेत्र तीर्थयात्रा झाली, हिमालयात, ते मान्य आहे गं, पण यज्ञ, तीर्थयात्रा या गोष्टींवर आज जळमटं चढली आहेत. ती साफ होण्यासाठी पुष्कळ कालावधी द्यावा लागणार. तसा तो आवश्यकही आहे. हजारो वर्षांचं गतानुगतिक रूप कसं काय पालटणार अचानक? ते जेव्हा पालटेल तेव्हा पालटेल, पण मला त्यासाठी अहोरात्र काम केलं पाहिजे. ते काय ना विनय दादा. दीदी, तुला एक गोष्ट सांगू? अजून मला पुष्कळ काम करायचं आहे. हळूहळू प्रयोगही उभे राहतील. हे सगळं करत असताना मला स्वतःला लगाम घालावा लागतो. किती त्रास होतो त्याचा. देवाजवळ बसतो तेवढ्यापुरतं मन शांत आणि प्रसन्न असतं. दीदी लगेच म्हणाल्या, पुन्हा तुमचे विचार सुरू होतात दादा. विचार करून थकवा येतो. सतत शारीरिक श्रम करीत असता तरी म्हणताय लगाम घालावा लागतो म्हणून. पांडुरंग शास्त्रींना खरोखरच लगाम स्वतःला घालावा लागत होता. पुष्कळ कामं करायची होती. दृष्टीसमोर जणू विशाल कार्यसागर पसरला होता. अगस्तीप्रमाणे त्या कार्यसागराला क्षणात वेसण घातली असती, परंतु त्यांना तसं करता येत नव्हतं, कारण त्यांना इतरांनाही बरोबर घेऊन जायचं होतं. आपल्या स्वाध्यायी सहकाऱ्यांसाठी स्वतःचा वेग कमी करावा लागत होता आणि त्यामुळे साहजिकच स्वतःची गती कमी करताना मनाची तडफड होत होती, आंतरिक तडफड होत होती. ही गोष्ट कुणाला सांगणं शक्य नव्हतं. काही काळ ते शांत राहिले. तेवढ्यात निर्मलाताई बाहेरून आल्या. दोघांना बघून म्हणाल्या, गंभीर विषयावर बोलणं चाललेलं दिसतंय. आपल्या जागेवरून उठून दीदींनी हसून म्हटलं, भाभी, हलके फुलके विषय घरोघरी चालतात, एखादं तरी घर गंभीर नको का? तिघेही जण हसले. समोरच्या खुर्चीत बसताना निर्मलाताई मिश्किलपणे म्हणाल्या, म्हणजे मलाही तुम्ही गंभीर बनवून टाकलत. मी नाही हं अशी गंभीर. पांडुरंगशास्त्री हलकेच उठले. तुम्हा मायलेकींच्या आता हलक्या फुलक्या गप्पागोष्टी चालू देत, त्यात माझ्यासारखा गंभीर माणूस कशाला हवा? इतकं बोलून शुभ्र सदरा अंगावर चढवला. बाहेर निघालात वाटतं.
संध्याकाळच्या वेळेला घरात बसतो का मी? फिरून येतो जरा. पांडुरंगशास्त्री थोड्या वेळात घराबाहेर पडले. कुलाब्या नजीकच्या समुद्रकाठी पांडुरंगशास्त्री उभे होते. दूरवर मावळतीकडे बघत. नभ जलदांनी भरून आल्यामुळे आज मावळतीचा सूर्य दिसत नव्हता. ढगाआड लपला होता. खारे वारे समुद्रामधून येत होते. किनाऱ्यावर उभ्या असलेल्या पांडुरंगशास्त्रींचा सदरा वाऱ्याबरोबर उडत होता. तो वारा त्यांच्या तेजस्वी मुखकमलाशी सलगी करत होता. जणू दूर समुद्रातून तो त्यांच्यासाठी काहीतरी संदेश वाहून आणत होता. आज पुष्कळ दिवसांनी पांडुरंगशास्त्री कुलाब्याला आले होते. पूर्वी रॉयल एशियाटिक लायब्ररीत जाता येता कुलाब्याला येऊन बसत. पूर्वी तिथे रेल्वे स्टेशन होतं. आता ते काळाच्या ओघात गडप झालं होतं. पांडुरंगशास्त्री त्या स्टेशनापलीकडच्या असलेल्या बाकड्यावर जाऊन बसत. आता तिथे फक्त बाक उरला होता. आज ते बाकावर बसले नव्हते. समुद्राकाठच्या भिंतीजवळ उभं राहून दूर क्षितिजाकडे पाहत होते. दूरवर समुद्रात वादळ उठलं नव्हतं. पांडुरंगशास्त्रींच्या मनात मात्र विचारांचं वादळ नेहमीप्रमाणे उभं होतं. कार्याचा वेग वाढवला पाहिजे. नवनवीन प्रयोग उभे केले पाहिजे. वृक्ष मंदिर उभं राहिलं. कितीतरी प्रयोग अजून उभे होतील. भक्ती हेच त्याचं माध्यम असेल. सामाजिक शक्ती ही खरोखर भक्ती आहे. तिथे जिथे जिथे वापरली जाईल तिथे तिथे यशप्राप्ती होणार. भक्तीच्या माध्यमातून उभे राहिलेले प्रयोग हळूहळू मनुष्याच्या आत्मविकासाबरोबर सामाजिक विकासही साधतील. पण एखादा प्रयोग असा हवा की तो लगेच कार्यान्वित होईल आणि फलनिष्पत्ती लगेच होईल. कितीतरी वेळ त्यांचं या विचारात मन गुंतलं होतं. अजूनही ते क्षितिजाकडे टक लावून उभे होते. त्याच वेळी त्यांना क्षितिजावरून एक नाव हेलकावत येताना दिसली. त्यांचे नेत्र आनंदाने चमकले. सहजगत्या उद्गारले, माझा कोळी बांधव. 40 वर्षापूर्वी कुलाबा रेल्वे स्टेशनच्या मागे एका बाकावर बसून कितीतरी वेळ असाच विचार करत होते. समुद्रात तेव्हा वादळ होतं. वादळाशी झुंज देत असलेली एक नौका पाहायला मिळाली होती. मृत्यूशी सामना करून नौकेवरच्या नावाड्यानं ती नौका सुखरूपपणे किनाऱ्यावर आणली. पांडुरंगशास्त्रींच्या मनात तेव्हाच विचार आला, प्रत्यक्ष मृत्यू संकटाशी तो एवढा झुंजला तर संस्कृतीच्या कार्यासाठी केवढा झगडेल. आताही असाच एक विचार त्यांच्या मनात आला. मनाशी म्हणत होते, हा सागरपुत्र मोठा धैर्यवान, संकटात आपले नाव घालतो, मोठ्या हिमतीनं ताबडतोब आपल्या उत्पन्नाचं साधन मिळवतो. शेतकऱ्याला उत्पन्न मिळवण्यासाठी 3-4 महिने थांबावं लागतं. याचं तसं नाही, जाळं टाकलं की उत्पन्न. आपलं होडकं घेऊन दूर समुद्रात जातो. मग यानं एक दिवस देवाचं होडकं नेलं तर? मनाच्या वेगात विचारचक्र चालू होतं. देवाची बोट देवासाठी, उत्पन्न देवाचं. दूरवरची नौका आता दिसेनाशी झाली. पांडुरंगशास्त्रींना अनोखी कल्पना देऊन तेवढ्यात त्यांच्या मनात एक नौका तयार झाली होती. ती देवाची. तडकाफडकी तिथून निघाले. मोटारीतून जाताना त्यांचं कुठेही लक्ष नव्हतं. मनात साकार झालेली देवाची नौका त्यांच्या दृष्टीसमोरून हेलकावत होती. भगवद्गीता पाठशाळेतलं प्रवचन संपलं तरी सगरपुत्र तिथेच बसून होते. नेहमीप्रमाणे आतल्या खोलीत जाऊन पांडुरंगशास्त्री पुन्हा हॉलमध्ये आले. सागरपुत्रांसमवेत बसले. बोला, आज काही विशेष? एक सागरपुत्र म्हणाला, दादा, मत्स्यगंधा तयार करून एक वर्ष झालं. आपण सांगितल्याप्रमाणे सागरपुत्रांनी कृतीभक्ती केली. आज वर्षाचं उत्पन्न घेऊन आम्ही आलो आहोत आपल्याला अर्पण करण्याकरता. मला ते देवाचं आहे, देवकार्यासाठी वापरायचं आहे. ती अपौरुषेय लक्ष्मी आहे. मला मात्र तुमचं कौतुक वाटतं. अल्पावधीत तुम्ही कार्य करून दाखवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. खरोखरच सागरपुत्रांनी अभिमानास्पद गोष्ट करून दाखवली होती. आदल्या वर्षीची गोष्ट. एके दिवशी सागरपुत्रांनी पांडुरंग शास्त्रींचं भावपूर्ण प्रवचन ऐकलं. प्रवचनात त्यांनी सांगितलं होतं, माणसानं आपलं कलाकौशल्य किंवा निपुणता जर भगवंताच्या चरणावर वाहिली तर तीसुद्धा एक प्रकारची भक्ती होते. आज समाजाला अशाच भक्तीची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. माणूस आपलं तारुण्य कौशल्य केवळ स्वार्थाकरता वापरतो. म्हातारपणी अंगातली शक्ती संपली की माणूस भक्तीकडे वळतो. तुम्हीच सांगा, असली भक्ती भगवंत मान्य करील का? चरखातून पिळून निघालेलं चिपाड जर तुम्हाला कोणी दिलं तर उसासारखं चघळत बसाल का? त्या प्रवचनाचा अनेक सागरपुत्रांच्या मनावर खोलवर परिणाम झाला. आपणही देवासाठी काही काम करावं असं वाटू लागलं. मार्ग मिळत नव्हता. अनेक अडचणी होत्या. ही मनोव्यथा एक दिवस त्यांनी शास्त्रींच्या कानावर घातली. एक सागरपुत्र म्हणाला, दादा, आपण प्रवचनात सांगितल्याप्रमाणे आम्हालाही भक्ती करावीशी वाटते. आमच्यासमोर काही अडचणी आहेत. अरे मग निसंकोच सांगा मला. सगरपुत्र म्हणाला, दादा, आम्ही मासेमारी करतो. आमच्याजवळ विद्या नाही, धन नाही, संस्कृती नाही. आमच्या लोकांना व्यसन आहेत. आम्ही खालच्या दर्जाचे आहोत, पापी आहोत. कुणी सांगितलं तुम्हाला हे? मनातून या गाठी काढून टाका. तुम्हीसुद्धा खरे भक्त आहात. आज भक्तीविषयी ठराविक कल्पना समाजामध्ये रुजल्या आहेत, म्हणून तुम्हाला न्यूनगंड वाटतो. आज मंदिर, प्रसाद, आरती म्हणजे भक्ती, कथा कीर्तनं म्हणजे धर्म, एवढाच अर्थ रूढ आहे. भक्तीची व्याप्ती फार मोठी आहे. ईश्वर विचारापासून जो विभक्त राहू शकत नाही तो भक्त. तुम्ही कृतीतून भक्ती करू शकता. भक्तीचा अधिकार तुम्हालाही आहे. वाल्या कोळी तुमचाच होता. त्यानं रामायण लिहिलं. कोळी कन्येचा मुलगा व्यास, त्यानं महाभारत लिहिलं. आणि म्हणूनच तुम्ही स्वतःला निकृष्ट समजू नका. आपण श्रेष्ठ आहोत, श्रेष्ठांचे आहोत अशी अस्मिता उराशी बाळगा. सागरपुत्रांमध्ये एकदम आत्मविश्वास निर्माण झाला.
मग त्यांनी दुसरी शंका उपस्थित केली, दादा आम्ही भक्ती कशी करावी? आम्ही तर मच्छीमारी करतो, त्यातून भक्ती कशी होणार? का नाही होणार? मच्छीमारी करता म्हणून होय. अरे हजारो वर्षांचा परंपरागत व्यवसाय तुम्ही कसा सोडून देणार? व्यवसाय सोडून देण्यानं भक्ती साध्य होते का? शक्य नाही. मच्छीमारी केली नाही तर तुम्ही काय खाणार? म्हणून मच्छीमारीतूनच आजच्या घडीला भक्ती साधा. पुढे काय करायचं ते पाहू. पांडुरंग शास्त्रींनी त्या सगरपुत्रांना आपल्याबरोबर योग्य मार्गावर आणलं होतं. ती त्यांची पद्धतच होती. नवीन प्रयोग उभा करताना ते एखादा खडा टाकून पाहत, त्याचा अपेक्षित प्रतिसाद आला की कुणालाही न कळत एकदम प्रयोग उभा करून टाकीत आणि सारेजण थक्क होऊन जात. आताही तसंच झालं होतं. आपलं कौशल्य आणि निपुणता बोट बांधण्यात आणि मच्छीमारी करण्यात आहे ही गोष्ट सागरपुत्रांना प्रतीत झाली. अपेक्षित प्रतिसाद मिळाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी बघता बघता प्रयोग उभा केला. एकादशीचा दिवस हा देवाचा दिवस. एकादशीला काम करून जे उत्पन्न मिळेल ते देवाचं, असं पांडुरंग शास्त्रींनी आपल्या कोळी बांधवांना सांगितलं. कोळी बांधवांनी पांडुरंग शास्त्रींचा उपदेश तंतोतंत पाळला. अल्पावधीत त्यांनी एकादशीचं मोठं उत्पन्न तयार केलं. ती अपौरुषेय लक्ष्मी जमा केल्यावर एके दिवशी ते सागरपुत्र पांडुरंग शास्त्रींना येऊन भेटले. म्हणाले, दादा, स्वाध्याय सुरू केल्यापासून आम्हा लोकांमध्ये मोठा बदल घडून आलाय. व्यसनं सुटली, वाईट सवयी सुटल्या. एकादशीला देवासाठी काम करून आज आम्ही लक्ष्मी जमा केली. ह्या उत्पन्नाचं आता काय करायचं? त्या सागरपुत्रांना मार्गदर्शन करताना शास्त्री म्हणाले, स्वतःच्या भोगासाठी जे धन कमावलं जातं तो पैसा, भगवंतासाठी जे धन कमावलं जातं ती लक्ष्मी. लक्ष्मी ही पवित्र असते, ती सरळ मार्गाने येते. तुम्हाला सरळ मार्गानं येणारी लक्ष्मी आणायची आणि त्यासाठी तुम्हाला पुजारी व्हायचं आहे. जिथे आपण पूजा भावानं काम करतो ती जागा म्हणजे मंदिर. तुम्ही संसार पूजा भावानं केलं तर तो सुद्धा तुमचं मंदिरच होय. त्याचप्रमाणे तुम्ही पूजा भावानं बोट बांधलीत, त्याच भावानं मासेमारी केलीत जरी केली तरी तुमची बोट ही मंदिर बनेल. तुमच्या हातून घडणारं मासेमारीचं काम भक्ती ठरेल. तुम्ही निर्माण केलेलं धन प्रसाद होईल आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या सवयी बाजूला ठेवाव्या लागतील. सवयी या जीर्ण रोगासारख्या असतात, चटकन सुटत नाहीत, पण त्या सोडाव्या लागतील हे निश्चित. पैसा गुंतवून धंदा उभा करायचा, त्यातला काही भाग देवाला द्यायचा, ही रूढ कल्पना आहे. ती कल्पना विसरायला हवी. या बोटीवर कुणी मालक नाही, कुणी नोकर नाही, आहेत ते फक्त पुजारी. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.